नमस्कार, मी भारती हांडे. आपण पाहताय आज चोवीस तास. आज चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे नारायणगाव येथून. नारायणगाव येथील आदर्श अंगणवाडी पर्यवेक्षिका सुरेखा हांडे यांचा सेवानिवृत्त सोहळा निलाम गार्डन मंगल कार्यालय या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या कार्यक्रमाप्रसंगी सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी सेवानिवृत्त सुरेखा हांडे यांच्या जीवनावर जीवनपट सादर केला. सर्व मान्यवर, नातेवाईक, मित्रपरिवार सर्वांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते. अंगणवाडी का पर्यवेक्षिका म्हणून सेवा करत असताना त्यांनी कधीही अधिकार गाजवून काम केलं नाही, तर प्रत्येकाबरोबर प्रेमाची वागणूक देऊन अतिशय सुंदर प्रकारे कार्य संपन्न केलं. त्याची पोचपावती म्हणून सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी त्यांच्या जीवनावर जीवनपट तयार केला. या जीवनपटाची सर्व कोरिओग्राफी करणारे डेव्हिड माने आणि जिया माने यांचे उपस्थित सर्व मान्यवरांनी कौतुक केलंय. त्यानंतर अनेकांनी शब्दसुमनांनी शुभेच्छा देताना देखील डोळ्यांमधून आनंद अश्रू येत होते. सर्वांनी शुभेच्छा देताना त्यांच्या जीवन कार्याचा गौरव केलाय. माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला बाल कल्याण जामसिंग गिरासे साहेब यांनी देखील सेवानिवृत्तीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य शरदराव लेंडे, पर्यवेक्षिका अधीक्षक दत्तात्रय मुंडे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश सूरज वाजगे, बालविकास प्रकल्प अधिकारी अमोल पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य मथाजी पोखरकर, शिरूरचे सरपंच Bharat Borhade, L I C डेव्हलपमेंटचे ऑफिसर रघुनाथ काकडे, आदर्श शिक्षक मनोरंजन वामन, डॉक्टर सदानंद राऊत, माजी विद्यार्थी संघटना सावरगावचे अध्यक्ष सुरेश भागवत, ग्राहक पंचायत अधिकारी बाळासाहेब आवटी, सेवानिवृत्त प्रकल्प अधिकारी गोरक्षनाथ पिंगळे, ग्रामविकास अधिकारी शरद बाळसराफ, राष्ट्रवादी काँग्रेस युवक अध्यक्ष शिरूर अमोल वरपे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक Vilas Dangat, Anurag sugar chief engineer Rajendra Gadhave असे असंख्य मान्यवर तसेच आप्तेष्ट नातेवाईक मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. सदर कार्यक्रमाचं नियोजन सुरेखा हांडे यांचे सुपुत्र प्रसाद आणि कन्या पूनम, त्याचबरोबर श्रद्धा या तीनही मुलांनी सर्व कार्यक्रमाचं नियोजन अतिशय सुंदर प्रकारे केलंय आणि कार्यक्रम अतिशय देखण्या स्वरूपात संपन्न झालाय. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रसाद हांडे यांनी केलंय. सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदक रामकृष्ण भागवत यांनी केलंय. तर उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार रघुनाथ हांडे यांनी मानलेत. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.